फिरत्या नारळाच्या कार्यक्रमादरम्यान कॅबिनेट मंत्री नितेश राणेंच्या सरकारी प्रोटोकॉलला धाब्यावर बसून एका व्यक्तीने त्यांना कांद्याचा हार घालण्याचा प्रकार घडलाय. या घटनेने वारकरी संप्रदायात तीव्र संताप निर्माण झाला असून त्यांनी या अपमानास्पद घटनेचा तीव्र निषेध केला आहे. घटनेच्या पार्श्वभूमीवर वारकरी संप्रदायाने जायखेडा पोलीस ठाण्यात गावागावातील 25 भजनी मंडळाने निवेदन देत ज्याने हार घातला त्याच्यावर व ज्याच्या शेतातून कांदे घेतले त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना अटक करून सखोल चौकशीची मागणी केली आहे. दोषींवर कठोर कारवाई करून वारकऱ्यांना न्याय मिळावा. ज्याने हे कृत्य केले आहे त्यावर कलम 132 व 353 अन्वये गुन्हा दाखल करावा अशी ठाम भूमिका वारकरी संप्रदायाने मांडली आहे. ही घटना केवळ एका व्यक्तीचा अपमान नसून वारकरी संप्रदायाच्या श्रद्धेवर घाला आहे. धर्माचरणाविरोधातील अशा कृत्यांना सहन केले जाणार नाही असे संतप्त उद्गार कृष्णाई प्रतिष्ठान सर्व माऊली परिवार, चिराई ग्रामस्थ धनंजय आबा महाजन व पश्चिम महाराष्ट्र धर्म जागरण प्रमुख आबा बच्छाव यांनी काढले. हरिभक्तपरायण परिवाराचे कृष्णाजी माऊली जायखेडकर यांचे नातू धनंजय महाजन उर्फ आबा यांनीही या प्रकारावर संताप व्यक्त करत सरकारी प्रोटोकॉल असूनही मंत्री महोदयांवर असा प्रकार होतो म्हणजे नियोजनातच त्रुटी आहे. असे असले तर आम्ही यापुढे धार्मिक कार्यक्रम करावा की नाही करावा यावर तातडीने कारवाई झाली पाहिजे असे स्पष्ट केले. वारकरी संप्रदायाच्या या तीव्र आंदोलनाने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणाची चौकशी व कारवाईसाठी स्थानिक प्रशासन व पोलीस दलावर दबाव वाढला आहे. आता प्रशासनाकडून यावर काय तोडगा निघतो, कुठल्या स्वरूपाचा गुन्हा दाखल होतो याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे व पोलीस दलावर दबाव वाढला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून जे माळ्यासाठी कांदे देण्यास मदत करण्यात आली त्या व्यक्तीला देखील तात्काळ अटक करा असे आवाहन चिराई ग्रामस्थ व समस्त वारकरी माऊली परिवार यांच्याकडून करण्यात आले. सदर प्रकरणात पोलिसांचे सहकार्य मिळत नसेल तर सर्व माऊली परिवार मोठ्या स्वरूपाचे हजारोंच्या संख्येने नाशिक, धुळे, जळगाव येथील वारकरी संप्रदाय जिल्हाधिकारी कार्यालयावर तीव्र जनआंदोलन करणार आहे आणि हजारोंच्या संख्येने रास्ता रोको करण्याची तयारी दर्शवण्यात आली आहे असे निवेदनात म्हटले आहे. खऱ्या अर्थाने प्रशासन वारकरी संप्रदायास न्याय देईल का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
याचा त्याच्यावर सरकारी प्रोटोकॉलमध्ये सरकारी कामात दखलंदाज करण्याचा गुन्हा दाखल करून सखोल मुळापर्यंत जावं. तो आलेला इसम खऱ्या अर्थाने शेतकरी आहे का याची चौकशी करावी. त्या इसमाला वेडं म्हणण्यापेक्षा तो इसम घरून कसा निघाला, कोणापर्यंत पोहोचला, त्याला तिथपर्यंत कोणी पोहोचवलं, त्याला प्रवृत्त केलं कोणी, त्याला किती पैसे कुठे दिले गेले याची सखोल अशी चौकशी व्हावी आणि ही चौकशी होऊन आमच्या वारकरी संप्रदायाला सर्वार्थाने न्याय दिला जावा.
वारकरी संप्रदायाने कीर्तनाचं आयोजन करावं की नाही करावं हे आम्हाला प्रशासनाने सांगावं, कारण प्रशासन हे संपूर्ण जनतेचं मायबाप असतं आणि प्रशासन जर जनतेला सांभाळू शकत नसेल तर आमच्यासारख्या वारकऱ्यांनी न्याय कोणाकडे मागावा? खऱ्या अर्थानं परवाच्या झालेल्या या निंदनीय कृत्यामुळे वारकरी संप्रदाय आम्ही सर्व बांधव अत्यंत व्यथित, दुःखित आणि भयभीत झालेलो आहोत. आमच्या या भयभीत स्थितीमुळे घराच्या बाहेर आम्ही जाऊन कुठल्या मंदिरात जावं की नाही जावं, पुढे कार्यक्रमाचं आयोजन करावे की नाही करावं. गेल्या 72 वर्षांपासून माऊलींची निवृत्तीनाथांची पदयात्रा चाललेली आहे, ती यात्रा पण काढावी की नाही काढावी ही आमच्या मनामध्ये संभ्रमित अवस्था तयार झालेली आहे. म्हणून आदरणीय सरांना माझी विनंती आहे, सर्व वारकरी बांधवांच्या वतीने या सर्व गोष्टीचा सखोल असा तपास या ठिकाणी करावा आणि कदाकाळी या ठिकाणी सखोल तपास करून आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर हजारोंच्या संख्येने आम्ही संपूर्ण वारकरी बांधव कलेक्टर ऑफिस नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी मोर्चा काढू. प्रासंगिक आम्ही रास्ता रोको सुद्धा करू. आम्ही कुठलीही हायगाय करणार नाही. आता एक भीती वाटू लागलेली आहे, जे जनतेचे संरक्षक मायबाप आहेत ते मायबाप आम्हाला न्याय देणार आहेत की नाही देणार आहेत? सगळ्यांनी बोला, न्याय देणार आहेत की नाही देणार आहेत? सगळ्यांनी बोला, न्याय देणार आहेत की नाही देणार आहेत? सगळ्यांनी बोला, न्याय देणार आहेत की नाही देणार आहेत? आमची विनंती आहे की आम्हाला न्याय द्यावा. त्याला माथे पिरू म्हणून चालणार नाही. त्याच्या मागे काहीतरी षडयंत्र आहे. ते षडयंत्र राजकीय आहे, सामाजिक आहे, वैयक्तिक आहे की धार्मिक आहे याचं चिंतन करणं गरजेचं आहे आणि ती सर्वांची जबाबदारी ही प्रशासनाची आहे. प्रशासनाला आम्ही विनंती करतो आणि आपल्या चरणी अर्ज करतो की आम्हाला कृपया न्याय द्यावा.
असं वाटतं की कुठं जगात घडलं नाही असं नवीनच घडलंय. वारकरी संप्रदायिकमध्ये हे चांगलं नाही, याची तुम्ही दखल घ्या आणि याला मात्र पाठपुरावा केल्याशिवाय राहू नका. ही माझी विनंती आहे.
वा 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 वा, जय हरी.
पण कांदा विषय किंवा अन्य विषय ही मांडण्याची ती जागा नव्हती,
आणि त्याला भाव पण आहे ना.
ते भाव पण होता, परिस्थिती नव्हती आता काही विषय काही करण्याची. पण जरा हे षडयंत्र आहे असं आमचं म्हणणं आहे आणि या षडयंत्राचा सखोल चौकशी व्हावी, अशा माथे फिरूंना अशी अद्दल घडवावी की पुन्हा कोणीही अशा धार्मिक कार्यक्रमामध्ये असं पाप करणार नाही. खूप चांगला कार्यक्रम होत असताना अशी अपेक्षा होती की मीडियाने सगळ्या कार्यक्रमाची महती बाहेर प्रांतात नव्हे नव्हे तर भारतात सांगावी, पण मीडियाचं सुद्धा आमचं दुर्दैव असं आहे की मीडियाला हे लाख लोक आलेत, हा धार्मिक कार्यक्रम होतो आहे, करोडो रुपये बिचारे खर्च केलेले आहेत, चिराईसारख्या सामान्य गावातील लोकांनी एवढा पैसा गोळा केला, एवढा मोठा कार्यक्रम केला, इतका उंच स्टेज उभारला आणि असं असताना त्यांची कुठे वाहवा न होता वाहवा काय झाली ते कांद्याच्या माळीची.
तर हे एक शेम आहे, हे आमच्या दृष्टीने फार वाईट आहे की आमचे मीडियासुद्धा कुठे चाललेले आहे. पण जरा अशा प्रकारचं कृत्य करणाऱ्याला शासनाने, प्रशासनाने अद्दल घडवावी यासाठी आम्ही सगळे आमच्या इथे आलेलो आहोत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.